नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोतवाली पोलीस स्टेशनचे नवे पोलीस निरीक्षक माननीय कासले यांचा सत्कार. परभणी. महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळख असलेल्या कोतवाली पोलीस स्टेशनचे नवे पोलीस निरीक्षक माननीय कासले यांना अलीकडेच पदभार स्वीकारला आहे. त्यांच्या या नवीन जबाबदारीच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडी, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, समाजहित अभियान प्रतिष्ठान आणि रुग्ण हक्क संरक्षण समिती यांच्या वतीने दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्यात कासले यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील देशसेवेच्या कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडी उत्तर युवा जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे, परभणी तालुका अध्यक्ष उत्तर तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा समाजहित अभियान प्रतिष्ठान, समाजहितासाठी बंड, समाजहित न्यूज तथा रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ तथा रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार दिलीप बनकर, ज्येष्ठ पत्रकार युनुस कच्छी, संदीप वायवळ यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी पोलीस निरीक्षक माननीय कासले यांनी उपस्थितांशी संवाद साधताना परभणीतील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच जनतेचा विश्वास संपादन करून गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सातत्याने कार्यरत राहण्याचे आश्वासन दिले. यावेळी प्रमोद अशोकराव आंभोरे, दिलीप बनकर, गणेश गाडे यांनी आपल्या मनोगत मनोगतातून कासले यांना शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम कोतवालीचे नवीन पी I Kasle साहेब यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, वंचित बहुजन आघाडी आणि रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठान या सर्व संघटनाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी अभिनंदन. आणि जे कोतवाली हद्दीमध्ये जे गुन्हेगारावर आळा घालावा लागतो, साहेब नवीन आलेले आहेत, त्यांनी या गुन्हेगारावर चांगला आळा घालून एक गरीब लोकांना न्याय द्यावा आणि या ठिकाणी जास्तीत जास्त गरिबांना न्याय मिळावा असं मी कासले साहेबाकडून या ठिकाणी विनंती करतो आणि त्यांना या ठिकाणी नवीन आल्याबद्दल त्यांना आमच्या सर्व टीमच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
पोलीस स्टेशनला नव्यानेच लाभलेले P I
A P I Kasle म्हणून पी आयचा चार्ज.
हां ए पी I होते त्यांचं, त्यांना एक पदभार आता पी I म्हणून पदभार दिलेला आहे. असे आमचे कासले सर यांचं कारकीर्द इतक्या चांगली आहे की त्यांचं नाव ऐकताच गुन्हेगारी ज्या जगत जग आहे गुन्हेगारीचं, त्याच्यामध्ये गुन्हेगारी त्यांना त्यांचं नाव ऐकतात थरकाप करतात. त्याचप्रमाणे आम्ही आज इथं रुग्ण हक्क संरक्षण समिती तसंच वंचित बहुजन आघाडी आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं त्यांचं इथं कोतवाली पोलीस स्टेशनला त्यांनी पदभार स्वीकारला, त्याबद्दल आम्ही त्यांचा इथं यथोचित सन्मान केलेला आहे. आणि त्यांच्याकडून हीच अपेक्षा करतो की कोतवाली परभणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जिथे काही परिसर येतो त्या परिसरामध्ये गुन्हेगारीच्या प्रमाणावर आळा घालावा आणि येथे शांतता व सुव्यवस्था नांदावी यासाठी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून असे सत्कार्य घडो आणि गुन्हेगारीला आळा हो, हीच आम्ही आमच्या स- पत्रकार संघटनेच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सदिच्छा व्यक्त करतो. आपलं खूप खूप अभिनंदन सर.
या ठिकाणी आलात आणि आम्हाला पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिलात, तर मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितच चांगलं काम करू आणि या ठिकाणी पूर्णपणे कायदा चांगल्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.